नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता 10वी गणित भाग 1 सरावासाठीच्या प्रश्नपत्रिका आपण सोडवित आहोत. अंतिम परीक्षा दृष्टीने हे प्रश्न अत्यंत महत्त्वाचे आहेत. काही प्रश्न आपण सोडवलेले आहेत. प्रश्न दुसरा बी आपण सोडवतोय, त्यातला चौथा आपण सोडवणार आहोत. उपप्रश्न, योग्य रीतीने पिसलेल्या 52 पत्त्याच्या कॅटमधून एक पत्ता काढला असता तो पत्ता लाल असण्याची संभाव्यता काढा. अत्यंत सोपा प्रश्न आहे. या ठिकाणी एकूण पत्ते 52 असतात म्हणून नंबर ऑफ एस बरोबर 52. घटना एक काय मांडलेली आहे, काढलेला पत्ता लाल असणे. आता काढलेला पत्ता लाल असणे, चौकडचे लाल 13 पत्ते असतात आणि बदामचे लाल पत्ते 13 असतात. म्हणजे ए बरोबर महिरपी कंसात 13 चौकडचे लाल अधिक 13 बदामचे लाल पत्ते, म्हणजे नंबर ऑफ ए 13 आणि 13 26 झाले. पी ऑफ ए कसा काढायचा? नंबर ऑफ ए भागिले नंबर ऑफ एस, 26 भागिले 52. नंबर ऑफ ए 26 आहे, नंबर ऑफ एस 52, एकूण पत्ते 26 एके 26 दुनी 52. पी ऑफ ए बरोबर 1/2. ओके. त्यानंतर या ठिकाणी पुढला प्रश्न आहे, एका दुकानात दुचाकीच्या खरेदीसाठी रंगांची पसंती खालीलप्रमाणे होती. ही माहिती वृत्तालेखाने काढण्यासाठी दर्शवण्यासाठी प्रत्येक घटक दर्शवणाऱ्या वर्तुळपाकीच्या केंद्रीय कोनाचे माप ठरवा. हेही अत्यंत सोपं आहे. प्रथम रकाना तयार करायचा केंद्रीय कोन काढण्यासाठीचा. पहा, पांढरा रंग असणाऱ्या सायकली आहेत, सायकलला पसंती 10 जणांची आहे. काळा रंग 9 सायकलसाठी, निळा रंग 6. या ठिकाणी निळा रंग पसंती दर्शवणाऱ्या 6 सायकली आहेत, राखाडी रंगाच्या 7 आहेत आणि लाल रंगाच्या 4 आहेत. म्हणजे पांढरा 10, काळा 9, निळा 6, राखाडी 7 आणि लाल 4 असे एकूण सायकलीची पसंती दर्शवणारे सायकल स्वार म्हणजे सायकल किती आहे? 10 9 19 6 25, 25 अन 7 32 आणि 4 36. त्यामुळं 36 पैकी 10 आहे, 36 पैकी 9 आहे, 36 पैकी 9 आहे, 36 पैकी 6 आहेत, 36 पैकी 7 आणि 36 पैकी 4 आहे. थिटा संपूर्ण वर्तुळ 360 अंशामध्ये विभागलेलं असतं आहे. त्यामुळे थिटा काढताना थिटावर लिहिलं आहे थिटा ती या ठिकाणी 36ला 10 तर 360ला काय, 36न 360ला भागले कायम इथं 10 येणार आहे. 36 10 360, 10 10 100 अंश. ओके. 36ला 9 तर 360ला किती, 36 10 10 90 90, 90 अंश बरं 100 अंश. ओके. इथं 36ला 6, 360ला काय, 36 10 10 सक 60 अंश. इथं 36ला 7, 360ला किती, 36 10 10 सत्ते 70 अंश.
36ला 4, तर 360ला किती? 36 10, 10 चौक 40 अंश. ओके, इथं 70 अंश, 40 अंश, 60 अंश, 90 अंश आणि इथं 100 अंश. पुन्हा आणि खात्री करा, 360 बेरीज आली पाहिजे. 100 आणि 9 190, 190 आणि 60 250, 250, 250 आणि 70 या ठिकाणी 320, 320 आणि 40 360. ओके, अशा पद्धतीनं फक्त केंद्रीय कोन निर्माण करायला सांगितले, काढून ठेवायला सांगितलेलं आहे. वृत्तालेख काढायला सांगितलं जातो 3 गुणासाठी किंवा 4 गुणासाठी. या ठिकाणी मग आपल्याला वर्तुळ काढायचं सुशोभित योग्य त्रिजेचं आणि एक त्रिज्या फक्त काढून घ्यायची, पुन्हा त्या त्रिज्येला 90 मापाचा कोन करायचा, त्याच्या पुढच्या त्रिज्येला 60 अंशाचा कोन करायचा, त्याच्या पुढच्या त्रिज्येला 70 अंशाचा, त्याच्या पुढच्या याला 40 अंशाचा करायची गरज नाही, 40 राहतोच. आणि पुन्हा प्रत्येक वर्तुळ पाकीत काळा, निळा, राखाडी, लाल असं म्हणायचं. ओके, आता इथं पुरेसं आहे, 2 पैकी 2 मार्क्स मिळाले. प्रश्न तिसऱ्यातला एक, खालीलपैकी कोणतीही एक कृती योग्य उत्तरासह पुन्हा लिहा. या ठिकाणी तिसऱ्यातला एक 2 असतात, एक सोडवायचा असतो, 3 गुण आहेत आणि 6 चौकट असतात, प्रत्येकी अर्धा गुण. बशीर खान यांनी 40 रुपये बाजारभावाने 100 शेअर्स खरेदी केले. दलालीचा दर 0.5% व दलालीवर वस्तू सेवा कराचा दर 18% आहे, तर त्यांना 100 शेअर्ससाठी एकूण खर्च किती करावा लागेल? यासाठी खालील कृती पूर्ण करा. 100 शेअरची बाजारभावानुसार किंमत या ठिकाणी 40 गुणिले 100, 40 रुपये बाजारभाव आहे. बाजारभावानुसार किंमत 100 शेअर्स आहे ती 4000 रुपये, 100 गुणिले 40. पहिली रिकामी जागा, एका शेअरवरील दलाली 0.5% दलालीचा दर हा एका शेअरचा असतो, त्यामुळे 100ला 0.5, 0.5% तर 40ला किती? या ठिकाणी 0.20 म्हणजे 20 पैसे. ओके, दशांश चिन्ह सरकवून लक्षात घ्या तुम्ही, 0.5चं या ठिकाणी 5 गुणिले पुढं 40 केलं, खाली 100वर एक शून्य द्यावं लागेल, हे शून्य गेले, 5 एके 5, 5 20 100. या ठिकाणी 4 एके 4, 4 25, 1/5 म्हणजे 0.20 किंवा अगदी सिंपल 0.5 गुणिले 40 भागिले 100. या ठिकाणी 5 गुणिले 40 भागिले 100 1000 झालं, हे शून्य गेले, 5 चौक 20, 20 भागिले 100 तसं ठेवलं 0.20. ओके, 20 भागिले 100 म्हणजे 0.20. पुढे मग एका शेअरची खरेदी बाजारभाव 40 रुपये आणि 0.20 म्हणजे बाजारभाव अधिक दलाली. आपल्या लक्षात आलं असले 0.20 इथं जे त्यांनी दिले ते इथलं उत्तर होतं, त्यातच उत्तर असतात.
बाजारभाव म्हणजे आता 40 रुपये आणि दलाली द्यायला लागली 0.20, म्हणजे 20 पैसे, म्हणजे या ठिकाणी 40.20 झालं. 40 रुपये बाजारभाव आहे आणि 0.20 दलाली, 40.20. 100 शेअरची खरेदीची किंमत, एका शेअरला दलालीसे 40.20, तर 100ला 4020, दशांश चिन्ह हे शतकाच्या ठिकाणी 100नं गुणतोय गेलं, 4020 रुपये. 100 शेअरची दलाली एका शेअरची 0.20, तर 100 शेअरची 20 रुपये, 0.20 गुणिले 100. वस्तू सेवा कर काढायची आहे, 100ला 18, तर दलालीवरचा काढायचा असतो. या ठिकाणी दलाली 20 रुपये आली आहे 100 शेअरची दलाली, एकूण दलाली. मग 100ला 18, तर 20ला किती? या ठिकाणी 18 दुनी 36, 360 भागिले 100, सुटे दशक शतक, सुटे दशक शतक, 3.60. ओके, अशा पद्धतीनं. पुढचा आहे दुसरा, एका खोक्यात 5 स्ट्रॉबेरीची, 6 कॉफीची आणि 2 पेपरमिंटची चॉकलेट्स आहेत. त्या खोक्यातून एक चॉकलेट काढले तर काढलेले चॉकलेट कॉफीचे असणे आणि काढलेले चॉकलेट पेपरमिंटचे असणे यांची संभाव्यता काढण्यासाठी कृती पूर्ण करा. समजा यस नमुना अवकाश आहे, नंबर ऑफ एस बरोबर 5 अधिक 6 अधिक 2, म्हणजे 5 स्ट्रॉबेरी, 6 कॉफी, 2 पेपरमिंट्स, म्हणजे 7 5 11 2 13 झाली नंबर ऑफ एस. घटना 1, काढलेले चॉकलेट कॉफीचे असणे, कॉफी चॉकलेट 6 आहेत म्हणून number of S 6, P of A number of A भागिले नंबर ऑफ एस 6/13. ओके, इथं 6, इथं 13, नंबर ऑफ एस 13, ह्या रिकाम्या जागा आहेत. घटना बी, काढलेले चॉकलेट पेपरमिंटचे असणे, पेपरमिंट या ठिकाणी 2 आहेत आणि number of B, P of B बरोबर नंबर ऑफ बी भागिले number of S, P of B बरोबर नंबर ऑफ बी 2 भागिले 13. अशा पद्धतीनं 1 2 3 4 5 6 रिकाम्या जागा आपण भरलेल्या आहेत, प्रत्येक अर्धा गुण आहे. प्रश्न तिसऱ्यातला बी, पुढीलपैकी कोणते 2 उपप्रश्न सोडवा. 2 सोडवायचे असतात, 4 असतात, 2 जादा असतात आणि प्रत्येकी 3 गुण, 6 गुणांचा प्रश्न आहे हा. ओके, पहिला आहे त्यातला खालील एक साम एक समीकरण क्रेमरच्या पद्धतीने सोडवा. 3x वजा 4y बरोबर 10 आणि 4x अधिक 3y बरोबर 5. या ठिकाणी एक लक्षात घ्या की मुलं डी काढण्यासाठी, डी एक्स काढण्यासाठी, डी वाय काढण्यासाठी चुका करतात. डी काढताना प्रथमतः हे समीकरण ए एक्स अधिक बी वाय बरोबर सी या स्वरूपात आहे का पाहायचं आहे. इथं एक्सचा सहगुणक, नंतर वायचा, नंतर बरोबर, नंतर स्थिरपद. डी काढताना पहिल्या समीकरणातले एक्सचा आणि वायचा सहगुणक समोरासमोर लिहायचे, आडवी ओळ तयार करायची, त्याच्याखाली दुसऱ्या समीकरणासाठी हे पहिलं आणि हे दुसरं, 4 आणि 3. या ठिकाणी या निश्चयकाची किंमत काढायची, 3 गुणिले 3 वजा 4 गुणिले वजा 4. याची चिन्हांची काळजी घ्या. 3 त्रिक 9 आणि वजा वजा अधिक 4 त्रिकोण 12, सॉरी 4 चौक 16. ओके, 16 9 25 हा डी मिळाला. ओके, त्यानंतर आपल्याला dx काढायचं आहे. dx काढताना स्थिर पद आणि वायचा सहगुणक एक्स dx काढताना म्हणजे एक्ससाठी संबंधित आहे, त्याला स्थिर पद आणि वाय घ्यायचं. 10 वजा 4 5 3, 10 वजा 4 आणि 5 3. आणि पुन्हा dxची किंमत काढायची 10 गुणिले 3 वजा 5 गुणिले वजा 4, 10 त्रिक 30 वजा वजा अधिक 20 बरोबर 50. हा dx मिळाला 50, dx 50. Okay, त्यानंतर आपल्याला dy काढायचा आहे. dy काढताना वायच्या संबंधित काढताना एक्सचा सहगुणक स्थिर पद 3 10 4 5, 3 10 4 5 4 5. ओके, 3 गुणिले 5 या गुणाकारातून 10 गुणिले 4 हा गुणाकार वजा करायचा. 3 5 15 वजा 10 चौक 40, 40मधून 15 गेले वजा 25, मोठ्याचं चिन्ह वजा 40 अधिक 15 हा dy. आणि मग dx काढताना dx भागिले d, dx काय आहे 50 आहे, d 25 आहे, त्यामुळं 2 आलं एक्सची किंमत. ओके, एक्स बरोबर dx भागिले d, Y बरोबर dy भागिले d. dy वजा 25 काढलेला आहे आणि या ठिकाणी d 25 काढलेला आहे, म्हणजे वजा 25 भागिले 25 वजा 1. त्यामुळे उकल काय मिळाली बरोबर एक्स वाय. एक्सची किंमत प्रथम 2 वजा 1. ओके, अशा पद्धतीनं. पुढचा प्रश्न आहे, खालील वर्ग समीकरण सूत्राचा वापर करून सोडवा. एक्स वर्ग अधिक 10x अधिक 2 बरोबर 0. या ठिकाणी या समीकरणाची या एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर 0 याच्याशी तुलना करता म्हणजे वर्ग समीकरणाचे सामान्य रूप आहे. Okay, general form of quadratic equation. एची किंमत 1 आहे, ए बरोबर 1, मधलं पद बीची किंमत 10 आहे आणि शेवटचं स्थिर पद सीची किंमत 2 आहे. ओके, आता सूत्र म्हणायचं एक्समधली बहुपदे वर्ग समीकरण आहे, एक्स बरोबर वजा बी अधिक वजा वर्गमुळात बी वर्ग वजा 4 ac आणि सर्वाला भागिले 2a. त्यामुळं प्रथमतः बी वर्ग वजा 4 एसीची किंमत काढून घ्यायची. बी वर्ग बी 10 वर्ग वजा 4 सूत्रातलं ए 1 आणि सी 2 आहे, त्यामुळे 10चा वर्ग 100 वजा 4 दुने 8, 100मधनं 8 गेले 92 उरले. हा आपला बी वर्ग वजा 4 AC. त्यामुळे एक्स बरोबर वजा बी म्हणजे वजा 10, आता किंमत ठेवूया की अधिक वजा बी वर्ग वजा 4ची किंमत 92 आहे आणि सर्वाला भागिले 2, याची किंमत 1 आहे, 2 गुणिले 1. ओके, बी वर्ग 10चा वर्ग वजा 4 गुणिले ए ए गुणिले सी 2, हे आपण काढलं. 10चा वर्ग 100 वजा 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 4 2 8, 100 वजा 8 92, इथं ठेवली किंमत. वजा 10 अधिक वजा 92 आहे ना, पूर्ण वर्ग त्याच्यामध्ये फक्त 4 आहे, 4 गुणिले या ठिकाणी 23, 23 चौक 92 ना, भागिले 2, वजा 10 अधिक वजा या 4चं वर्गमूळ 2 आहे, बाहेर काढायचं, वर्गमुळात 23 भागिले 2, हे 2 10लाही भागिले आहे आणि हे 2 या 2लाही भागिले, त्यामुळं बे पंचे ॲट ए टाईम बे पंचे अधिक वजा वर्गमुळात 23, हे 2 गेलं, 2 भागिले 2ला गेलं, या 10 भागिले 2ला बे पंचन वजा चिन्ह, त्यामुळं ह्या एकशे 2 किमती आल्या, वजा 5 अधिक वर्गमुळात 23 आणि वजा 5 वजा वर्गमुळात 23 ही या वर्ग समीकरणाची मुळे आहेत. मुळे आहेत. ओके, अशा पद्धतीनं. पुढला प्रश्न आहे या ठिकाणी, एका अंकगणिती श्रेणीचे 19वे पद 52 आणि 38वे पद 128 आहे, तर तिच्या पहिल्या 56 पदांची बेरीज काढा. हेही अत्यंत सोपं आहे. आपल्याला सूत्र माहिती आहे, टी एन बरोबर ए अधिक कंसात एन वजा 1 गुणिले डी. ए सामान्य, ए पहिलं पद आहे, डी सामान्य फरक आहे. आता 19वं पद दिलं आहे म्हणून टी 19 बरोबर ए अधिक 19मधनं 1 गेला, एन 18 इथं घेतलेलं आहे, त्यामुळे 18तने गेला, सो सॉरी 19, 19मधनं 1 गेला 18 डी, टी 19 बरोबर ए अधिक 18 डी, परंतु टी 19 19वं पद 52 दिले म्हणून ए अधिक 18 डी बरोबर 52 हे पहिलं. तसेच 38वं पद दिलेलं आहे 128, 38वं पद म्हणजे इथं आता एन 38 दिलेलं आहे, त्यामुळे 38 वजा 1 37, त्यामुळे टी 38 बरोबर ए अधिक 37 डी, पण 38वं पद 128 दिले म्हणून ए अधिक 37 डी बरोबर 128 हे दुसरं. आता 1 आणि 2 यांची बेरीज का करायची लक्षात येईल तुमच्या, ए अधिक 18 डी बरोबर 52 आणि ए अधिक 37 डी बरोबर 128. इथं ए अधिक हे 2 आहे आणि 18 डी आणि 37 डी 55 डी. जसं टी 38 इथं ए अधिक 37 डी होतं आहे, तसं 56ला 55 होणार, म्हणून या ठिकाणी आपण बेरीज केली, 55 आलं 56साठी. आता 2 ए अधिक 55 डी बरोबर 52 आणि 128 180. आता बेरजे सूत्र माहिती आहे, एस एन बरोबर एन भागील 2 चौकट कंसात 2 ए अधिक गोल कंसात एन वजा 1 कंस पूर्ण गुणिले डी. एस 56 पदांची बेरीज पाहिजे, हे बेरजे सूत्र आहे. हे पद काढण्याचं वरती टी एन बरोबर यांची किंमत 56, 56 भागिले 2 चौकट कंसात 2 ए अधिक एन 56 वजा 1 गुणिले डी. 56ला 2 भागिले 28 आलं, चौकट कंसात 2 ए अधिक 56मधनं ए गेला 55 डी. 2 ए अधिक 55 डी हा कंसात दिसतोय ना, तो 3मध्ये बघा, 2 ए अधिक 55 डी 180, म्हणजे 2 ए अधिक 55 डी बदल 180 लिहू शकतो आपण. एस 56 म्हणजे 56 पदांची बेरीज, हे 28 गुणिले 2 ए अधिक 55 डी 180, हे 0 तसंच ठेवूया. 18 अठ्ठे 44 असे, 124ला 144ला 4, हातचे आले 14, 18 दुनी 36, 36 आणि 14 7 4 10 3 1 50, 5040. ओके, म्हणजे पहिल्या 56 पदांची बेरीज त्या अंकगणिती श्रेणीच्या हे 28 2 ए अधिक 55 डीची किंमत 180, 28 गुणिले 180, पुन्हा एकदा गुणाकार बघा, हे 0 तसे ठेवलं अगोदर, 18 अठ्ठे 44ला 4 हाचाली 14, 18 दोन 36 14 50, एस 56 बरोबर 5040. तिच्या पहिल्या 56 पदांची बेरीज 5040 आहे. ओके, अशा पद्धतीनं पूर्ण वाक्यात उत्तर लिहावं लागेल किंवा त्या अंकगणिती श्रेणीच्या म्हणूया, हां, त्या अंकगणिती श्रेणीच्या. पहा, त्या अंकगणिती श्रेणीच्या पहिल्या 56 पदांची बेरीज 5040 आहे. अशा पद्धतीने हा व्हिडिओ आपण जरूर लाईक करा, शेअर पण करा आपल्या सर्व वर्गमित्रांच्यासाठी. निश्चित आपल्याला वार्षिक परीक्षेसाठी, अंतिम परीक्षेला या प्रश्नपत्रिका निश्चितच उपयुक्त ठरणार आहेत. परीक्षा दिल्यानंतर आपल्या लक्षात येईल की या सरावाचा फार मोठा उपयोग झालेला आहे. कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स द्या, प्रोत्साहन द्या. धन्यवाद मित्रांनो.